आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
लोकसभेची यादी जाहीर झालेली आहे आणि सांगली लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून तिसऱ्यांदा विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचं नाव जाहीर झालेलं आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. अ, काका, तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल?
केंद्रातल्या राज्यातल्या नेत्यांनी विश्वास ठेवला, तिसऱ्यांदा मला पुन्हा लोकसभेची भारतीय जनता पार्टीचं तिकीट दिलं. लोकांच्या काम करण्याच्या या स्वभावामुळं किंवा केलेल्या कामामुळं लोक आपल्या पाठीशी उभा राहतील आणि मोठ्या फरकानं मला पुन्हा तिसऱ्यांदा लोकसभेचा खासदार म्हणून निवडून पाठवतील.
अ, कोणते कोणते मुद्दे या निवडणुकीमध्ये तुमच्या समोर असतील?
नाही, मुद्दे आज पहिल्याच दिवशी आपण त्याची हे करणं हे बरोबर नाही, पण राहिलेली काही जी कामं आहेत, पाणी, रस्ते, नॅशनल हायवे, रेल्वेचं डबलीकरण, ही सगळी झालेली कामं आहेत. एक दोन कामांच्या बाबतीमध्ये काही अडचणी आल्या, त्यामध्ये ड्रायपोर्ट ही एक बाजू आपल्या दृष्टिकोनातून जागेचं गडकरी साहेबांनी सांगितलेलं आहे, ती एम आय डी सीच्या माध्यमातून जागा प्रस्ताव वर जाईल, त्या दृष्टिकोनातून माझा पाठपुरावा गेले दोन तीन महिने पुन्हा सातत्यानं सुरू होता. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये कोल्हापूरच्या येथे विमानतळ व्हायला जवळजवळ साडेतीनशे पावणे चारशे एकर जागा लागती, ती जागा फक्त एकशे पासष्ट एकर आहे, सदुसष्ट एकर आहे. तेव्हा ती जागा ॲक्विजिशन घेऊन राज्य सरकारनं घेऊन दिल्यानंतर आपणाला या ठिकाणी कृषीच्या खाली, कृषी उडान टू खाली आपणाला या बाबतीमध्ये प्रयत्न करून या ठिकाणी एअरपोर्टच्या दृष्टिकोनातून काम करणं गरजेचं आहे.
अ, केंद्रातून मोठ्या प्रमाणात तुम्ही निधी आणला, विकास कामे केली, मात्र विरोधक आहेत ते तुमच्यावर टीका करतात की संजय काका काहीच काम केलं नाही, अशा प्रकारचा विरोधकांकडून आरोप आहे. तुम्ही काय सांगाल?
आज सांगण्यापेक्षा ते निवडणुकीच्या रिंगणात यावेत आणि मग आपण घोडा मैदान लांब नाही, दूध ते दूध आणि पाणी ते पाणी सांगू, कोणाला किती वर्ष संधी कुठल्या घराला मिळाली, काय कामं केली, तीस तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष पेंडिंग असणारी कामं दहा वर्षाच्या कालखंडामध्ये आपण सोडवू शकलो. आज त्यावर भाष्य करणं उचित नाही. फक्त एकदा निवडणुकीला ते सामोरं यावेत आणि मग आपण त्या निवडणुकीच्या दृष्टीने लोकाजोखा करूया.
नाही, राजकीय आरोप एक ठीक आहे, पण व्यक्तिगत आरोप संजय काकांवर गेल्या निवडणुकीपासून ह्या पण निवडणुकीमध्ये आता केले जातात, काय सांगाल तुम्ही?
काय सांगायचं नाही, जनता उत्तर देते, योग्य वेळी आपणही सांगूया. त्याच्या बाबतीमध्ये ज्यावेळी निवडणुका सुरू होतील त्यावेळी आपण निश्चितपणाने या गोष्टीला समर्थपणानं उत्तर देऊया आणि सांग लोकांना सांगूया काय आहे खरं प्रकरण.
भाजपने दिलेली संधी आहे, संजय काका हॅट्रिक करणार का?
निश्चितपणानं मोठ्या फरकानं निवडून येऊ आपण. हॅट्रिक तर होणार, पण दोन्ही निवडणुकांपेक्षा जास्त लीड या निवडणुकीमध्ये आपल्याला मिळेल लोकांच्या आशीर्वादानं.
हे होते खासदार संजय काका पाटील. यांनी सांगितले की मोठ्या फरकाने या ठिकाणी आता तिसऱ्यांदा ही निवडणूक सामोरे जात आहेत आणि हॅट्रिक नक्की करणार अशा प्रकारचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.